ऊसतोड कामगारांना सुविधा पुरवण्याच्या कामात आचारसंहितेची आडकाठी येणार नाही, त्यामुळे साखर कारखान्यांनी ऊसतोड मजुरांना आवश्यक सुविधा तातडीनं द्याव्यात. मजुरांची मुलं साखर शाळेपासून वंचित राहू नयेत याची दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाच्या जिल्हास्तरीय समितीच्या बैठकीत ते बोलत होते.
ऊस कळीत हंगाम मध्यावर आलाय, पण अजूनही ऊस तोडणी मजूर आणि त्यांच्या मुलांसाठी आवश्यक त्या सुविधा मिळत नाहीत. या पार्श्वभूमीवर गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार कल्याण महामंडळाच्या अनुदान योजनेच्या अनुषंगानं जिल्हास्तरीय समितीची बैठक जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. निवडणूक आचारसंहितेची कोणत्याही प्रकारची अडकाठी ऊस तोडणी कामगारांच्या योजना राबवताना येणार नाही. त्या दृष्टीनं संबंधित विभागानं आणि साखर कारखान्यांनी नियोजन करावं. ऊस तोडणी कामगारांची मुलं साखर शाळेपासून वंचित राहू नयेत याची दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. सानुग्रह अनुदान योजनेचे 20 प्रस्ताव दाखल झाले असून त्यापैकी केवळ 8 प्रस्ताव पात्र असल्याचं सचिन साळे यांनी सांगितलं. बैठकीला महिला बालविकास, शिक्षण, कामगार, परिवहन, पोलीस आणि साखर सहसंचालक कार्यालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते.